नमस्कार. हे बघा शेतकरी मित्रांनो, लोकांना प्यायला पाणी नाही भर उन्हाळ्यात, दुष्काळग्रस्त परिस्थिती आहे आणि आमच्याकडचे शेतकरी असे रस्त्याला पाणी काढून देतात आणि इतर नागरिकांची तारंबळ करतात, असे रस्त्याला पाणी काढून देतात. आता काय करायचं यांना, काय सांगायचं? पाण्याचं महत्त्व नाही. अशी पाणी मोटरी चालू करून देतात, इरिगेशनचं पाणी मोटरी चालू करून देतात, घरी निघून जातात आणि सर्वसामान्य लोकांना जायला यायला त्रास. आता सांगा, शालेय विद्यार्थ्यांनी कसं जायचं इथून, सगळ्यात महत्त्वाचं. आणि काही नास्तिक बघा, तिकडं बांध कुठं काय आहे बाई, रस्त्यात असे दगड लावले, पोरं शाळेत जाताना सायकल येऊन पडणार, लागणार, शहाणा माणूस चालू नाही शकत. अशा नास्तिक प्रवृत्ती तुमच्या गावात असेल तर सांगा, आमच्या गावात तर आहेच. आणि हा आम्हाला कायमचा त्रास आहे. चार चार वेळेस पोलीस कंप्लेंट देऊन पाहिली, सगळं देऊन पाहिलं, त्यांना प्रशासनाची भीती नाही राहिली. असा पाण्याचा अपव्यय, लोकांना प्यायला पाणी नाही, अशी परिस्थिती. आणि याच नाही, आज वैतागून मी काढलेली शूटिंग आहे. शाळेत मुलं जात असताना चिखलात पडले, पाय घसरून पोरं, आणि शाळेत त्यांना जाता नाही आलं. शेवट वैतागून म्हणलं हे एकदाच सर्वांना कळालं पाहिजे, अशी परिस्थिती आहे. सगळ्याच रस्त्याने पाणी वाहत होतं सकाळी. मी लासलगावला पोलीस कंप्लेंट देण्यासाठी गेलो, त्यामुळं आता थोडं सुकलं आहे ते पाणी. आणि असं बऱ्याच अंतरापर्यंत तिकडं पाणी गेलेलं आहे. एक तर रस्ता एकदम रस्ताच नाही हा, अशी परिस्थिती आहे. तहसीलदार साहेबांना बी अर्ज देऊन पाहिले, सगळं त्यांना निवेदन करून पाहिले, पण काय कोणी लक्ष देत नाही. चला ठीक आहे, धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.